Gangapur धरणातून 603 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जात असल्याचं बघायला मिळत आहे. त्यामुळे Ramkund आणि गोदाघाटावरील लहान मोठ्या मंदिरांना गोदावरीच्या पाण्याचा वेढा पडला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. Ramkund परिसरातून या संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणेंनी घेतलेला आहे. बघूयात त्या ठिकाणची सद्य परिस्थिती.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि Ramkund आणि गोदाघाटाच्या परिसरामधल्या मंदिरांना पुन्हा एकदा गोदावरीच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. मी आता रामकुंडाच्या परिसरामध्ये आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत सध्या गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आपल्याला बघायला मिळेल. तर जी लहान मोठी मंदिरं आहेत गोदाघाटावरची, त्या मंदिरांना पुन्हा एकदा गोदावरीच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. Ramkund आणि गोदाघाटाच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला गोदावरीची पाणी पातळी वाढलेली बघायला मिळेल. मात्र मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस गोदावरीला पूर आलेला होता त्यावेळेसपासूनच प्रशासनाकडून खरं तर गोदावरीच्या पुराच्या पाण्यामध्ये जाऊ नये, स्टंटबाजी करू नये अशा पद्धतीचं आवाहन केलं जात होतं. मात्र तरी देखील काही अतिउत्साही नागरिक आणि भाविकांकडून पुराच्या पाण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सेल्फी किंवा फोटो सेशनसाठी स्टंटबाजी करण्याचे प्रकार सध्या देखील घडताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये सध्या प्रशासनाकडून सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि कुणीही नागरिकांनी पाण्याच्या जवळ जाऊ नये यासाठी प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.